नागपुरातील तणावाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा जागता पहारा, शुक्रवारच्या नमाजाच्या पार्श्वभूमीवर मशिदींबाहेर कडेकोट सुरक्षा. नागपूरच्या महल, हंसापुरी आणि भालदारपूर या परिसरात सतरा फेब्रुवारी औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावर हिंसाचार उसळलेला पाहायला मिळाला होता. दरम्यान या घटनेला आज पाच दिवस उलटलेले असले तरी खबरदारी म्हणून पोलिसांनी काही भागात अद्याप संचारबंदी कायम ठेवत खडा पहारा तैनात करण्यात आलेला आहे. शहरातील नागपुरात दोन पोलीस स्टेशन हद्दीतील संचारबंदी पूर्णतः उठवली असून काही भागात चार तास शिथिलता देण्यात आलेली आहे. तर हिंसाचार झालेल्या मध्य नागपूर भागातील पोलीस स्टेशनमध्ये संचारबंदी जैसे थे असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. दुसरीकडे नागपुरातील तणावाच्या पार्श्वभूमीवर आज शुक्रवारी नमाजानिमित्त शहरात अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. नागपुरात बहुतांश मशिदींबाहेर आज कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. नागपुरात चौका चौकात पोलिसांचा जागता पहारा पोलिसांकडून तैनात करण्यात आलेला आहे आणि अशातच अद्याप नागपुरात अजूनही काही भागात तणावग्रस्त स्थिती आहे आणि त्यामुळे खबरदारी म्हणून पोलिसांनी या परिसरात काहीशी विशेष काळजी घेतलेली असल्याचं समजतं आहे. परिणामी पुन्हा तणाव टाळण्यासाठी नागपूर पोलीस डोळ्यात तेल घालून बंदोबस्तावर तैनात असून परिस्थिती हाताळली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.